पुण्यात रात्रीच्या अंधारात महिलांना एकट्या गाठायचा अन् पुण्यातील विमानतळ परिसरात काही दिवसांपासून एक विचित्र भीती पसरली होती. रात्रीचा शांत अंधारात कुणालाही लक्षात न येता एखादी दुचाकी अचानक येई. महिलांना एकटं पाहिलं की तो क्षणात त्यांच्या जवळ पोहोचे आणि काही सेकंदात गायबही होत असे. कोण आहे हा, कुठून येतो, कुठे जातो याचा थांगपत्ता लागत नव्हता. अल्पवयीन मुलीच्या विनयभंगाचा गुन्हा सहाशे चोवीस दोन हजार पंचवीस दाखल झाल्यावर पोलिसांनी हा प्रकार साधा नाही याचा अंदाज घेतला. पोस्को कलम लागू असल्यानं प्रकरण गंभीर होतं. तपास पथकानं विमाननगर, विश्रांतवाडी, दिघी, भोसरी इथल्या दोनशे पंचेचाळीस सीसीटीव्ही फुटेज तपासले. काही ठिकाणी फक्त हेल्मेट, कुठे नंबर प्लेट धूसर, काही फुटेज तर एवढं धूसर की फोटो थांबवून झूम करून ही व्यक्ती ओळखू येत नव्हती. पण एक गोष्ट सारखी दिसत होती, त्याचा दुचाकी चालवण्याचा एक अनोखा स्टाईल. थोडा उजवीकडे झुकलेला, अचानक थांबण्याची सवय आणि महिला दिसताच गती वाढवण्याची खास पद्धत. याच क्ल्यूवरून त्याची ओळख पटत गेली. हा आरोपी रात्रीच्या वेळी अशा रस्त्यांची निवड करत असे जिथं गर्दी नसे, दिवे कमी असत आणि सीसीटीव्हीची कोन अस्पष्ट असत. हे बघून पोलिसांना समजलं, ही सगळी त्याची पूर्वतयारी होती. म्हणजे हा एक दोन दिवसाचा गुन्हेगार नव्हता, तो जवळपास एक वर्ष परिसराला गुंगारा देत होता. या सर्व तांत्रिक तपशिलानंतर पोलिसांनी अखेर त्याचा माग काढला. सागर राम सोनवणे, वयवर्ष बावीस, राहणार भोसरी. एक रात्री तो पुन्हा त्याच पद्धतीनं परिसरात फिरताना दिसला आणि पोलिसांचे सावज जाळ्यात आलं. कुख्यात पलायनाचे सर्व रस्ते बंद करून तो पकडला गेला. अटक झाल्यावर सागरनं कबुली दिली की विमानतळ परिसरात त्यानं पाच विनयभंगाचे गुन्हे केले आणि इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतही असे प्रकार केले. संभाव्य सीसीटीव्ही टाळण्यासाठी तो शॉर्टकट गल्ल्या शोधून वापरत असे.